नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण अगदी साधी सोपी अशी एक भाजी बनवणार आहे, ती म्हणजे आलू मटरची. एकदम पटकन झटपट अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये ही भाजी तयार होते. खूप जास्त साहित्य लागत नाही, अगदी घरगुती साहित्यामध्ये आपल्याला ही भाजी बनवायची आहे. बनवायला सोपी, चवीला भन्नाट अशी लागणारी ही भाजी तुम्हाला नक्कीच आवडेल. तर याचं जे साहित्य आहे ते तुम्हाला मी स्क्रीनवर शेअर केलेलंच आहे, पण मी तुम्हाला पुढे रेसिपी बनवता बनवता सुद्धा सांगणार आहे. चला तर मग आपण आता सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. कशी होते ती पाहूया की नाही. एकदम भन्नाट लागते आणि मज्जाच येते. चला सुरुवात करूया.
आता सकाळी तर आपण पोहे बनवले, आता दुपारी पण पोटभर असं जेवण झालेलं आहे. आता ते काय मला तुम्हाला दाखवता नाही आलं, पण आता आपण आहे ना अगदी साधं काहीतरी करायचंय म्हणून मग मी थोडेसे मटार होते त्याच्यामध्ये बटाटा घालून मटार बटाट्याची उसळ बनवते. एकदम सोपी रेसिपी आहे आणि मस्त लागते ही मटार बटाट्याची उसळ. तर त्यासाठी वाटण्यासाठी आपण इथे हे बघा खोबरं घेतलेलं आहे. ते हे भाजलेलं खोबरं आपण खोबरं असं ठेवतो ना स्टोअर करून, तसं हे भाजलेलं खोबरं आहे, आलं लसूण कोथिंबीरीची पेस्ट आहे, एक मोठा टोमॅटो आहे आणि इथं कोथिंबीर घेतली आणि कोथिंबीरीची देठं आपण मिक्सरमधनं बारीक करायचे आहेत. फोडणीसाठी कढीपत्ता, कांदा घेतलेला आहे आणि मसाल्यांमध्ये हळद, तिखट वगैरे हे सगळं साहित्य घेतले. आता आपण पुढे रेसिपी बघताना म्हणजे बनवताना बघूया. तर आधी आपण वाटण्यासाठी हे 4 चमचे खोबरे आहे, हे भाजलेलं खोबरं आहे, हे बघा. त्याच्यातच आपण ही आलं लसूण पेस्ट घालून घेऊया. आलं लसूण कोथिंबीरीची पेस्ट आहे 1 ते 1.5 चमचे. नंतर ही कोथिंबीरीचे देठ आहेत, हे फेकून न देता आपण असे वाटणामध्ये वापरू शकतो. नंतर हा मोठा टोमॅटो आहे आणि आता आपण हे मिक्सरमधनं बारीक करून, आता इथे मी पाणी गरम करत ठेवलंय भाजीसाठी. नंतर इथे पॅनमध्ये एक 2 पळ्या तेल घातलेलं आहे. तेल छान तापलं त्यामध्ये आपण थोडीशी मोहरी घालूया. खूप जास्त नाही, थोडीशीच मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडली का मग आपण कढीपत्ता घालायचा. एकदम एकदम साधी सोपी आणि अगदी फक्त बटाटा शिजवायचा आहे आपल्याला. मग मटार तर शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही, फक्त बटाटा चांगला शिजला पाहिजे. एकदम सोपी रेसिपी आहे आणि पटकन होते.
आणि जर खोबरं आपण असं 1 किलो 2 किलो भरून ठेवतो तर ते काय होतं, लवकर खराब होतं. मग त्यासाठी आपण खोबरं किसून छान असं भाजून थोडंसं ठेवलं ना का ते टिकतं पण चांगलं. मग अशा पद्धतीने आपण भाजून एखाद्या पिशवीमध्ये किंवा एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवलं का ते चांगलं टिकतं, काही म्हणजे खराब होत नाही, बुरशी लागत नाही, काही नाही. आता छान असा हे बघा मोहरी तडतडली. आता आपण यामध्ये कढीपत्ता घालूया. नंतर एक बारीक चिरलेला कांदा, कांदा नाही घातला, बिना कांद्याची सुद्धा ही भाजी करू शकतो आपण. फक्त कांद्याऐवजी डायरेक्ट वाटण ह्याच्यामध्ये टाकायचं, कांदा नाही घातला तरी चालतो. आता हा कांदा चांगला लाल करून घ्यायचा आहे. आपण कोथिंबिरीच्या देठाचा सुद्धा व्यवस्थित वापर केलेला आहे. वाटणामध्ये आपण देठ घातलेले, कारण कोथिंबिरीच्या देठामध्ये जी चव असते ना ती पानांमध्ये सुद्धा नसते, इतकी त्या देठामध्ये चव असते. त्यामुळे भाजी खूप छान तयार होते. आणि अगदी वाटीभर वाटाणा आहे, खूप जास्त पण वाटाणा नाहीये. आणि एक मोठा बटाटा घेतलेला आहे. फक्त बटाटा न वापरता फक्त मटर वापरून मग आपल्याला मटार थोडेसे जास्त घ्यावे लागतील. असं पण तुम्ही ही भाजी, ही उसळ बनवू शकता. तर मी ही उसळ अशा पद्धतीने बनवते, तुम्ही कशा पद्धतीने बनवता ते मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. कांदा मस्त परतवून घ्यायचा आहे आपल्याला छान, असं वरती तरंगला नाही पाहिजे. म्हणजे असं कापून घेण्यापेक्षा कांदा वाटून जरी घेतला, या वाटणासोबत वाटला किंवा अगदीच फक्त किसून घेतला तरी पण चालतं. असं काय म्हणजे असं हे नसतं की काही म्हणजे आपण एक तर वाटून घेऊ शकतो, कापून घेऊ शकतो, ते आपल्या आवडीप्रमाणे आपण त्याचा वापर करू शकतो. आता हे बघा कांदा मस्त लाल झालाय, छान आहे बघा, एकदम गोल्डन रंगावर आलाय. आता आपण हे वाटण घालूया. आता याला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचंय.
आता आपण याच्यामध्ये जे खोबरं वापरलंय ते भाजलेलं आहे, त्यामुळे आपल्याला मसाला जास्त नाही भाजला तरी चालेल. पण जर तुम्ही कच्चं खोबरं वापरणार असाल तरी पण चालेल, यामध्ये कच्चं खोबरं वापरलं तरी. पण कच्चं खोबरं वापरायचं असेल तर हा जो मसाला आहे हा मसाला चांगला आपल्याला भाजून भाजून घ्यायचा आहे, मस्त भाजायचा आहे. म्हणजे काय होतं की त्याची जी चव आहे ती चांगली लागते. एक मिनिटभर आपण चांगला भाजून घेऊ मसाला, हा वाटण जे आहे ते चांगलं भाजून घेऊ. हे बघा आता ह्या मसाल्याला छान असं तेल सुटायला सुरुवात झाली आहे, म्हणजे आपला हा मसाला चांगला भाजला गेलाय. आता आपण आधी यामध्ये घालूया हळद, त्यानंतर आपण घालतोय इथे हळद मी घातली अर्धा चमचा, 1 चमचा धणे पावडर, आपला घरगुती मसाला इथे 1.5 चमचा घातलेला आहे. आता तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. 1 चमचा आपण घातलेला आहे कांदा लसूण मसाला आणि 1 चमचा मी इथे घालत आहे आपला किचन किंग मसाला. आणि मस्त असं परतवून घ्यायचं आता हे. हे बघा आता मसाल्याला छान असं इथे पाण्याला पण उकळ आली आहे. बघा गॅस बंद केलाय, आपल्याला अगदी उकळतं पाणी नकोय, तर फक्त गरम पाणी हवंय. तर आपल्याला बटाटा आणि मटार यामध्ये घालायचंय. ही भाजी आहे ना छान चपाती बरोबर, भाकरी बरोबर किंवा थोडीशी पातळ केली तर भातासोबत पण छान लागते ही उसळ. हे भांड धुवून ते पाणी आपण इथे घातलंय आणि हे गरम पाणी आपण इथे घालणार आहोत. तर जवळजवळ 1.5 ग्लास पाणी मी इथं घातलेलं आहे. मी थोडीशी पातळसर अशी भाजी करणार आहे, खिचडी सोबत किंवा चपाती सोबत खायला, भाकरी सोबत पण. थोडीशी कोथिंबीर घालू आणि मीठ घालायचं राहिलंय. थांब थांब
ऑरेंज कुठं आहे?
थांब, आता मीठ घालू थोडंसं.
चवीपुरतं मीठ घालून खूप जास्त वेळ नाही लागणार ही भाजी बनायला. पटकन कोणी टाकल्यामुळे पटकन अशी उकळ पण आली आहे त्याला. आपण हिंग घालायचं विसरलोय, पण आता मी घालत नाही, तेलामध्ये घातलेलं चांगलं. बघा मस्त असा रंग पण आलाय त्याला आणि उकळ पण आली आहे लगेच, कारण गरम पाणी वापरलंय म्हणून.
मम्मा, पुढच्या दुकानात काय भेटतं?
आता झाकण ठेवून आपण ही भाजी
मम्मा, पुढच्या दुकानात काय पॅकेट भेटतं?
झाकण ठेवून आपण ही भाजी शिजवून घेऊया. तर ही भाजी तयार झाली बघा, झाली भाजी. खूप पातळ नाही आणि घट्ट नाही, एकदम अशी. आणि थोडीशी थंड झाली ना का ही भाजी आहे ना घट्ट होत जाते. तर तयार आहे आपली भाजी. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची मटार बटाट्याची उसळ मला नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा. एकदम सोपी साधी अशी ही रेसिपी आहे, खूप जास्त झंझट नाही, काही नाही. संध्याकाळचं खूप जास्त रात्रीचं हेवी नाही. आज एक तर उशीर झाला उठायला आणि मग त्यामध्ये दुपारचं जेवण पण खूप हेवी झाले आणि मग संध्याकाळी असं साधं आपलं म्हटलं खूप जास्त नाही करायचं काय चपाती भाकरी. सगळेच बोलले की संध्याकाळी फक्त भात, तर भात आणि रस्सा आणि थोडं एक लोणच्याची फोड, एकदम असा आमचा आजचा मेनू आहे. आपलं घरगुती लोणचं आहे घरी बनवलेलं, त्याची रेसिपी पण शेअर केलेली आहे. मस्त लसूण वगैरे घातलेला आहे लोणच्यामध्ये. हवी असेल तर मी कमेंटमध्ये लिंक नक्कीच टाकेल. तर तयार आहे आपला हा आजचा मेनू संध्याकाळचा, राईस आणि मटारची उसळ. चला तर मग सगळ्यांनी या जेवायला. मुलं आता येतील, त्यांना बोलवले, हाक मारली जेवायला या म्हणून.